अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
या वहिनीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, जय भीम. तुम्हाला सन्मानाचा. नाव काय तुमचं?
माया बिश. माया.
माया. आणि त्यांचं आणि नाव आणि हे सगळं मिळून एकदा सांगायचं नाही, मध्ये मध्ये कशाला जाताय?
वीर. बिश. माया बिश.
बिचारी गजरा बिजरा लावून आले बरं. ए प्लास्टिकचा आहे, प्लास्टिकचा आहे. मी म्हटलं गजरा एवढं भारी दिसायला लागलाय. हा, एकदा टाळ्या यांच्यासाठी वाजवता का? टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, यांच्याकडनं उखाणा ऐकायचं. मग तुम्हाला सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, कळलं ना? होम मिनिस्टर मध्ये भाग घेताय म्हटल्यावर ज्याचा सगळ्यात भारी असेल त्यांना एक हजार रुपयाचं बक्षीस किंवा पैठणी साडी माझ्याकडून. चलो रेडी स्टार्ट.
काचेच्या बशीत बदामाचा हलवा, वीर नावांचं नाव घेते, सासूला बोलवा.
बर, सासूला काय डबल सीट न्यायचंय का? तिथं यांच्याना गाडी पुरायची नाही. नमस्कार, काय नाव तुमचं?
शबाना शेख.
शबाना शेख. आणि साहेबांचं?
सलीम शेख.
अरे आता सगळं मिळून शबाना सलीम शेख. आता यांचा उखाणा ऐकूया, बोला.
हिंदीमध्ये बोलायला चालेल ना?
कन्नडमध्ये बोलला तरी मी ऐकून घेईन, माझ्याकडे पर्याय नाहीये. बोला.
हाथी में पाकिट, पाकिट में किससे, सलीम मियाँ का नाम बार बार क्यों पूछते?
बरोबर. मेरे को मालूम नहीं था ना, तुमने अभी सांगने के बाद कळ गया कि क्या नाम है. हाँ बोला, बाळांनो लक्ष द्या म्युझिशियन. हा,
प्रमिला चंद्रकांत गायकवाड.
त्यांचा हात सोडा, त्यांचा कसा हात धरलाय? मेन कार्यकर्ता वाटायला लागले काहीच आहे बरं का मला. हा बोला.
प्रमिला चंद्रकांत गायकवाड.
ऐकलं मी. त्याच्या पुढे
तो उखाणा घ्यायचा का? चांदीच्या प्लेटात मेहंदीचा कोन.
चांदीच्या प्लेटात मेहंदीचा कोन, गडबड आहे का?
चंद्रकांत दाखवला हम आपके कोण.
हम आपके है कोण? मग तुम्ही काय काय सांगितलं हम आपके कोण म्हटल्यावर? बरं बरं, येस बोला.
मनीषा समाधान तायडे.
मनीषा समाधान काय पुढे?
तायडे. आ, सोन्याच्या मंगळसूत्रात हिरे मोती जोडले, समाधान साठी आईबाप सोडले.
आता आता माघारी जात नाही त्यांच्याकडे, बिचारे असे सांगायला जणू का तिकडे जातच नाही परत. हा बोला.
यास्मीन इरफान पटेल.
यास्मी इरफान पटेल. पुढे.
आकाशात जसे चमचमतात तारे, आकाशात
आता पाऊस पडतोय.
नंतर बघूया ना आपण. आकाशात जसे चमचमतात तारे, छायाताईच्या वाढदिवसानिमित्त इरफान रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वा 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 वा. बिचारीला फुल तयारी करून आले होते. नीता अंबानी इथं कशा काय आल्या? मला नीता अंबानी आल्यासारखंच वाटलं कार्यक्रमाला. हा बोला.
अ, माझं नाव आहे माया फ्रँक दळवी सिक्वेरा.
ओके, माझं नाव आहे क्रांती नाना मळेगावकर. हा, ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव छायाताई खंडागळे. हा पुढे.
पुढे काय?
काही नाही, शिवेला दोन तीन मला ते विचारतात पुढे काय. हा पुढे.
देवळामध्ये देवाला फुल वाहते वाकून, फ्रँक रावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
येस, तुम्ही काय शॉपिंगला चालले? बिचारी एवढीच पर्स आहे ना. हा बोला.
सुनीता राजू धनगर.
सुनीता राजू धनगर.
धनगर.
कुठं आल्या तुम्ही?
अ, मरोळमधून.
बर, पुढे.
मला ना
काही बोलायचं ते एखादं गाणं म्हणतील.
उभी होती दारात पाहत होती आकाशात, उभी होती दारात पाहत होती आकाशात.
काय पावसाचा अंदाज सांगताय का?
राजूचं नाव घेते.
तुझं नाव घेते.
भारताचा नकाशा.
वा, धन्यवाद. बोला.
रोहिणी दीपक शिंदे.
रोहिणी दीपक शिंदे. पुढे.
सुब्बर सुपारी निवडू कशी, सुब्बर सुपारी निवडू कशी, गळ्यात हार टाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, दीपकराव बसले मित्रांपाशी, कपाटाची चावी मागू कशी.
बर बर, काय नाही, चावी वगैरे बोलून कुलूपच तोडून टाका, सोपं आहे. हा बोला.
साक्षी संतोष लोखंडे.
साक्षी संतोष लोखंडे. पुढे.
गणपतीच्या गणपतीला वाहते दुर्वा वाकून, संतोषरावांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
बिचारे किती मोठ्याने ओरडले हो. हा.
कविता कोरबन.
सविता कोरबन. पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, रमेश यांचं नाव घेते मी माहेर सोडले.
बर बर, बाहेर सोडून माघारी आले इकडे. या बोला.
स्नेहा पाटकर.
आ?
स्नेहा पाटकर.
पुढं.
नाही येत.
तू शायर है.
काचेच्या बशीत काचेच्या बशीत काचेचे पान,
काचेच्या भशीत काचेचे पान. बरं, पुढं काय काय छान.
काळाचा दिवसा नाम घेते, हॅपी बर्थडे.
मॅडम, इथे मेडिकल आहे का? जरा उंदर मारायच्या गोळ्या मलाच खायला द्या. अरे तुम्ही ह्याला तरवली, ह्या तर केवढी आहे तरवली. ह्यांचं उद्या काय म्हटले? काचेचं काय?
काचाच्या बरणीत काचेचं पान, छायाताईचं नाव घेते, त्यांचं हॅपी बर्थडे.
यांना घरी सोडायला गाडी पाठवायची काय? हा आदेश मॉन्टाज पुढे घे. हा
जयश्री सुमित सावंत.
वहिनी मेकअप भारी झालाय तुमचा बरं का, गजरा बिजरा लावून आलाय चांगला. हा
पैठणी घालण्यासाठी मी खूप आहे हौशी.
घेऊन या दुकानात जाऊन,
तुमच्याकडून घ्यायची.
माझ्याकडून घ्यायचे. हा
पैठणी घालण्यासाठी मी फार आहे हौशी. सुमित रावांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमा दिवशी.
वा बोला.
संगीता संतोष टोंकाकट्टे.
कसले कट्टे?
टोंकाकट्टे.
टवका कट्टे. बरं. हा अरे कूलर इकडे बी राहू द्या ना. हा
शंकराच्या पिंडीला बेलवाते वाकून, संतोषरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
तुम्ही इंस्टाग्राम आहेत का? ते रील बनवा ना. गुलाबी साडी आणि लाल लाल गाल, दिसते छान मला माझा लाल.
श्रीदेवी मारुती ढवळे.
तुमचं नाव श्रीदेवी आहे? कोणी ठेवलं असं नाव? हा
परंपरा चालू ठेवायची श्रीदेवीची.
श्रीदेवीची परंपरा, पण ते टपात बुडून गेली बिचारी, ती परंपरा नका काढू. हा
जात होते फुलाला, पदर अटकला वेलीला, किती मी नवल करू मारुतीच्या सोबत्याला.
क्या बात आहे. हा तुम्ही काय दांडिया खेळायला चालले काय? केस बिस हा
ज्योती अजय सोळवंडे. चंदेरी
लाईट पूर्ण प्रॉपर आपली लाईट वाढवा बरं. हा
चंदेरी चोळीला सोनेरी बटर, अजय रावांना आवडतं बिअर आणि मटण.
आकाडाची पार्टी द्या बरं यांना. हा येस बोला.
निळा विठोबा अधिकारी.
कशाचे अधिकारी आहे तुम्ही? विठोबाचे. हा
दारी होती तुळस, पाने नसे पळी पळी, आधी होती आईबाबांची साणी, नंतर झाली विठोबारावांची राणी.
वा वा. हा बोला.
शीतल विकास गोरीवले.
कसले वाले?
गोरीवले.
गोरीवाले. पुढे
रायगड माझा जिल्हा, अलिबाग माझा तालुका.
काय कुरिअर पाठवायचंय का?
रायगड माझा जिल्हा, अलिबाग माझा तालुका, मुरुड तालुक्यातील मुरुड जंजिरा हे माझे गाव. विकास रावांचे नाव घेते, शीतल माझे नाव.
वा. हा
आकांक्षा महेश गवळी. तिरंगी झेंडा गा अशोक चक्राची खून, महेशरावांचं नाव घेते गवळ्यांची सून.
बोला.
सोनल सिंग, सोनल संदीप.
बर, पुढे उखाणा. ए, उखाण्याला हिंदीमध्ये काय म्हणतात? नाम नाम. हा, नाम नाम काय म्हणतात? उखाणे को हिंदी में क्या बोलते सांगो ना.
नाम लो ना.
नाम लो, नाम नाम.
मेरा नाम
अरे हाँ, तू शायर है. आगे काय? ए, उखाण्याला हिंदीमध्ये काय म्हणतात? हा, उखाणाच मान. ए, उखाणा उखाणा हिंदी नाही काय म्हणतात? उखाण्याला उखाणाच मानतात. ह्यांना पहिलं बाहेर सोडून या बरं. उखाण्याला हिंदीत उखाणा कसं म्हणतात? शायरी.
जब तक चांद
जब तक चांद, जब तक जान, जब तक जान, जब तक जान. हाँ, जैसा आएगा वैसा बोलो. हम माग माग ऐकते, तुम पुढं पुढं बोलो. हाँ, जब तक चांद, जब तक चांद.
रहेगा चांद सितारे, छाया मैडम आपका नाम रहेगा हीरा.
क्या बात है, धन्यवाद. बिचारे काहीतरी म्हणली, जाऊ दे. हा, बोला.
माझं नाव उषा राजू सोनावणे.
बदलून द्यायचं आहे का नाव तुमचं? नाही ना? हा,
आदल्या घरात मधल्या घर, मधल्या घरात देवघर, देवघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशीशी, उशीशीवर कबशी, कबशीत चहा, चहात पणी
मी चहा पिऊन येऊ का?
चहात पणी माशी, राव गेले काशी, तर मी धरले पंधरवडी एकादशी.
वा, या. तुमचे पैसे आहेत माझ्याकडे. बिचारे फुल पोझिशन मध्ये आहे. हा
प्रीती सचिन शिरसाट.
हा हा हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि माहेरची खूण. सचिनरावांचं नाव घेते मी शिरसाटांची सून.
वा, हा.
जन्म दिले पित्याने,
जन्म पुन्हा देऊ दे, नाव सांगा आधी.
जन्म दिले पित्या वंशिका.
तुमचं नाव सांगा.
जन्म दिले पित्याने, पालन केले मातेने, अशोकरावांचे नाव घेते.
बायको या नात्याने.
सर्वांचा मान राखून.
लता सुरेश कांबळे.
वहिनी स्ट्रेटनिंग केली का हो? स्ट्रेटनिंग केली का?
हो.
तुम्हाला माहिती आहे का, ह्यात अजून आहे. हे सिंगल जर असं आलं असं करायचं, स्ट्रेटनिंग केली का? आणि ज्यांनी आयब्रो केलेत का, त्यांनी स्ट्रेटनिंग केलंय आज, त्याच्यामुळे फुल स्टाईल मध्ये. हा,
आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत होता शिरा, शिऱ्याला आला भुरा, सुरेश कांबळ्याचं नाव घेते गळ्यातल्या मंगळसूत्राचा हिरा.
One two three four.